नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघतो तांदळाच्या पिठीपासून उकडीचे मोदक बनवायची फार सोपी पद्धत आहे. ज्या लोकांना मोदकाच्या पारीला कळ्या करता येत नाही त्यांच्यासाठी तर हा स्पेशल खास व्हिडिओ आहे. त्या लोकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायला पाहिजेत, अजिबात स्किप करू नका. तर कळ्या पाडण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि हे मोदक आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहे. असे छान बनतात, अजिबात कुठेच फुटत नाही. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, बघा छान असे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत झाले आहे. तर यामध्ये तुपाची धार टाकून खायला छान वेगळीच मजा येते. बघा मस्त अशी झाली आहे. तर मग आपण हे मऊ लुसलुशीत तांदळाच्या पिठीपासून मोदक बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. बाप्पांचं आगमन होत आहे तर आपण नैवेद्यासाठी हे उकडीचे मोदक बनवत आहे मऊ लुसलुशीत. पण या अगोदर मी रवा उकडीचे मोदक कसे करायचे ते तो सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. तो सुद्धा व्हिडिओ असा खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला ते सुद्धा मोदक बनवता येतील. तर चला तर मग आपण असे मस्त असे मऊ लुसलुशीत मोदक बनवायला सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण एकदा बघून घेऊ. इथं एक वाटी तांदळाची पिठी आहे, हे रेशनचेच तांदूळ आहे, कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. इथं काजू बदामचे तुकडे आहे काही, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची आहे, ओल्या नारळाचा चव आहे एक वाटी आणि इथं 5 चमचे गूळ आहे. मी जास्त गोड बनवत नाही आहे, पण तुम्हाला जास्त जर गोड आवडत असतील मोदक तर तुम्ही अर्धी वाटी गूळ घेऊ शकता. आणि त्याचसोबत आपल्याला इथं अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणीसुद्धा लागेल आणि 1 चमचा साजूक तूप लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण मोदकातील आतील सारण बनवायला घेऊया. आता सगळ्यात आधी इथं कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. फार जास्त घालायची गरज नाही, 1 चमचा पुरेसा आहे. आणि तुम्ही बघू शकता तूप विरघळून घेतलं मी. आता यामध्ये आपल्याला काजू बदामचे तुकडे हलकेसे गोल्डन होईपर्यंत हे चांगले फ्राय करून घ्यायचे. इथं परतून घ्यायचे गोल्डन होईपर्यंत.
आणि इथं तुम्ही बघू शकता हे काजू बदामचे तुकडे छान हलकेसे गोल्डन झाले आहे. आता यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे आणि त्यासोबत इथं वेलची पूड आहे ते सुद्धा घालून घेते. आणि याला फार तर अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं, नाहीतर मग हे जळण्याची शक्यता असते. आता यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा. आता 4-5 चमचे किसलेला गूळ आहे हा सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून फक्त 4-5 मिनिटं हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, जास्त मोठ्या गॅसवर परतू नका, नाहीतर तुम्ही मोठ्या गॅसवर परतसाल तर मग ते कडक होईल मिश्रण. आता इथे तुम्ही बघू शकता मी 4-5 मिनिटं छान व्यवस्थित हे परतून घेतलं आहे. आता आपल्याला गॅस करायचं बंद, यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाही. जास्त प्रमाणात जर परतून घेतलं तर मग हे मिश्रण आपलं कडक होते. आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता इथं गॅसवर त्याच कढईमध्ये अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी आहे हे सुद्धा यामध्ये घालून घेऊया. आणि त्यासोबत इथे 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे, कारण तेलामुळे छान चकाकी येते. तर 1 चमचा तेल घालून घेतलं, तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी मीठ सांगायला विसरली होती तर आता घालते. आणि गॅस मंद आचेवर ठेवून दुधाला छान एक उकळी काढून घ्यायची. उकळलेल्या दुधात मी तांदळाची पिठी घालून छानपैकी परतून घेते. इथं 2 ते 3 मिनिटावर छान परतून घ्यायचं हे मिश्रण. आता इथं 2 ते 3 मिनिटावर हे मिश्रण व्यवस्थित मी परतून घेतलं आहे. आता गॅस करायचा बंद आणि यावर झाकण ठेवायचं. गॅस बंद करून 10-15 मिनिटासाठी हे असंच वाफवून घ्यायचं. आणि इथं 10 ते 15 मिनिटं झाली आहे. ही उकड मी काढून घेतली आहे. आता इथं एक पेला घेतला मी आणि त्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेतलं, तेल लावून घेतलं आहे. आता आपल्याला हे गरम आहे तोवरच हे छान मळून घ्यायचं. हाताला चटका लागणार नाही म्हणून असा पेला घ्यायचा आणि या पेल्याने असं व्यवस्थित चांगली मळून घ्यायची ही कणिक. लक्षात ठेवा, गरम गरम असतानाच पीठ मळायला घ्यायचं. तर इथं मी व्यवस्थित या ग्लासाने ही कणिक व्यवस्थित अशी मॅश करून घेते. ग्लासाने मी छान मॅश करून घेतली ही कणिक. आता हाताला सोसवेल इतपत ही थंड झाली आहे. तर इथं ही छान अशी मळून घ्यायची. हे बघा, 7-8 मिनिटासाठी ही उकड छान मळून घ्यायची आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकता मी छान मळून घेतली ही व्यवस्थित कणिक. हाताला थोडं तेल लावलं होतं आणि छान मळून घेतली. आता आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. याप्रमाणे असा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. हा सुद्धा छान खाली असा व्यवस्थित मोडून घ्यायचा, म्हणजे याला कुठेच भेगा पडतील नाही. याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता छान असा पेढ्यासारखा पांढरा शुभ्र गोळा झाला आहे. याची पारी तयार करून घ्यायची आहे असं. आता इथे तुम्ही बघू शकता मी छान अशी मोदकाची पारी तयार करून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. हे बघा, अशी एक वाटी तयार करून घ्यायची. याची काठाने छान पातळ करायची आणि मधात अशी जाडसर ठेवावी. आता हे सारणसुद्धा आपलं थंडगार झालं आहे. आपल्याला हे सारण भरायचं आहे यामध्ये एक चमचा. आणि आता आपल्याला याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहे. छान याच्या कडा बंद करून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता छान याच्या कळ्या मी अशा बंद करून घेतल्या आहे. यामध्ये सारण घालून छान व्यवस्थित हा मोदक बंद करून घेतला. आता याला अजिबात कडी पाडलेली नाही आहे, तर मग काय करायचं, याच्या कड्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथं मी चमच्याने ह्या कड्या पाडून घेते. बघा अशा ह्या कड्या थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला पाडून घ्यायचे आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि आपली कढीसुद्धा छान पडते. बघा आता खालती थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कडीदार मोदक इथं बनवून आपला तयार आहे. आता याचप्रमाणे सगळे मोदक आपण बनवून घेऊया. आणि आता तुम्ही इथं बघू शकता एक वाटी तांदळाच्या पिठापासून 7 मोदक इथं तयार झाले आहे. आणि हे तांदळाची पिठी कशी करायची तर हे मी घरीच तयार करून घेतली आहे. तांदूळ सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेतले 4 ते 5 तास फॅनखाली सुकत ठेवले आणि नंतर मिक्सरमधून हे असे बारीक दळून घेतलं आणि त्याच्यापासूनच हे मी मोदक बनवलेले आहे. रेशनचे तांदूळ तुम्ही गिरणीमधून सुद्धा दळून घेऊ शकता. फक्त तांदळावर तांदूळ दळा म्हणजे छान उकड बसते आणि मोदकही छान होते. बघा छान अशा कळ्या पडल्या आहे. मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ह्या कळ्या पाडून घेतल्या आहे याला. तर मग खूप सोपं आहे. तर बऱ्याच जणांना कडी पाडता येत नाही म्हणून ह्या अशा मी कळ्या पाडून घेतल्या आहे चमच्याच्या साहाय्याने. आता आपल्याला हे वाफवण्यासाठी पाणी गरम करायचं आहे. मी गॅसवरती मोदक वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण या चाळणीमध्ये हे मोदक ठेवून द्यायचे आहे. तर इथं मोदक घ्यायचा, माझ्याकडे केळीचं पान नाही म्हणून मग मी हा मोदक असाच चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे. तर इथं पाण्याची एक वाटी आहे, यामध्ये आपल्याला हा असा बुडवून घ्यायचा म्हणजे तो खाली चिटकणार नाही आणि मोदक व्यवस्थित निघेल. हे बघा, आणि या पद्धतीने असा हा ठेवून द्यायचा. पाण्यामध्ये डीप करायचा थोडा आणि ठेवून द्यायचा. आणि आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं चाळणीमध्ये ठेवून दिले. आता आपल्याला हे वाफवायला ठेवून द्यायचे आहे. बघा काय छान दिसतात आणि असं वाटतसुद्धा नाही की हे रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहे. छान असे पांढरे शुभ्र बनले आहे आपले मोदक. तर आपल्याला वाफवायला घ्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता आणि पाण्याला छान एक अशी दणकून उकळी आली आहे बघा. तर इथं अर्ध पातेलं मी पाणी घेतलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आणि हे मोदक याच्यावर आपल्याला ठेवायचे पातेल्यावर आणि मध्यम आचेवर फार तर आपल्याला 10 मिनिटासाठी मोदक वाफवून घ्यायचे आहे. झाकण ठेवायचं, 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी यावरचं झाकण काढलं आहे आणि 10 मिनिटे इथं छान झाली आहे. आता आपल्याला गॅस करायचा बंद बघा. आणि आता आपल्याला चेक करून बघायचं की मोदक छान प्रकारे वाफवले का नाही. तर इथं मी असं बोटानेच याला असं हे करते बघा, बोटाला चिटकत नाही म्हणजे छान व्यवस्थित हे वाफवल्या गेले आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. आणि आता इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले कळीदार मोदक बनून तयार आहे. आणि बघा काय छान दिसतात, पांढरे शुभ्र झाले आहे. आणि बघा, आणि असं वाटतसुद्धा नाही की हे रेशनच्या तांदळापासून बनवले आहे. बघा किती छान बनले आहे. तर बाप्पा येणार आहे त्यासाठी आपण हे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवलेले आहेत.
तर एकदम लोण्यासारखे झाले हे मोदक, छान असे मऊ झाले आणि हे 2 दिवस तरी आरामात टिकतात. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असे छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.